नाशिकमध्ये सिडको परिसरात मद्यधुंद मुलींनी राडा घातला. काय करताय तुम्ही असं विचारणाऱ्या एकाला थेट मारहाण केली. मध्यरात्री स्टेट बँक चौकामध्ये मुलींची ही गुंडगिरी पाहायला मिळाली. अखेर मित्रांनी मैत्रिणीची अवस्था बघून तिथून धूम ठोकली. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, अत्यंत धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. या तरुणींसंदर्भात काही कारवाई केली गेलेली आहे का? नेमका काय या सगळ्या प्रकरणाचा आणखी खुलासा झालाय?
अंबड पोलिसांकडनं या सगळ्या संदर्भामध्ये तपास केला जातोय. मात्र सिडकोतील स्टेट बँक परिसर आहे त्या ठिकाणी या मुलींनी जो काही राडा केलेला आहे तो सध्या सोशल मीडियावर चांगला चर्चेत आलेला आहे. तिथल्या उपस्थित काही नागरिकांना या मुलींना काय करताय म्हणून विचारणा केलेली होती आणि त्याचाच राग आल्यानंतर या मुलींनी थेट त्या व्यक्तीला मारहाण केली, त्याच्यासोबत मोठा वाद घातला. मात्र या सगळ्या दरम्यान आपल्या मित्रांना बोलून घेतल्यानंतर परिस्थिती त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी मात्र यावेळेला धूम ठोकल्याचं दिसून आलं. हा जो प्रकार आहे तो स्टेट बँक परिसरात घडल्यानंतर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नागरिक देखील जमलेले होते. रात्रीची वेळ होती आणि ज्या परिस्थितीमध्ये मुलींची जी काही वागण्याची परिस्थिती होती ती बघून त्यांना अनेकांनी अडवलं देखील नाही, असा हा एकूण संपूर्ण प्रकार आहे.
हम्म
सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता पोलिसांकडनं देखील त्याची दखल घेण्यात आलेली आहे. अंबड पोलीस अधिकचा तपास करताय. मात्र मुलींनी जो काही गोंधळ घातलेला आहे तो गोंधळ नाशिकमध्ये चर्चेचा विषय बनलाय. रीती.
जी जी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी किरण. आपण हे दृश्य बघतोय नाशिकच्या सिडको परिसरातली. या ठिकाणी मद्यधुंद मुलींनी राडा घातला. त्यांच्या या वागणुकीबद्दल प्रश्न विचारले गेले तेव्हा त्यांच्याशी सुद्धा अरेरावीने या मुलींनी भाष्य केलं. आपण हे दृश्य बघतोय. मध्यरात्री स्टेट बँक चौकात मुलींची ही गुंडगिरी पाहायला मिळाली. मद्यधुंद मुलींनी तिथे राडा घातला.
अरे कोण बोलतंय? तुझ्या घरात आया बहिणी नाही? धर का एक मिनिट. अरे इकडे कलका झाली कोंबड्या, इकडे ये. इकडे सोडून गेला ना तिकडे मैया का? ये इकडे कोंबड्या तुझ्या. कोण बोलतंय? कोण बोलतंय दादा? ए, त्याला धरून ठेव का? वयाचा मग तू काय का थांबला? कोंबड्या झाले का तुला, हा? ये. चल काय? आम्ही काय तुला अशा दिवसा पोरी दिसलो का तुझ्या? अरे मग थांबला कस काय आमच्या जवळ? आणि म्हणून राहिला काय किस्सा आहे तुमचा? तू करत आया बहिणी नाहीये. नाही. कळलं ना तुला? बेगम आहे मी. अरे गंगा कसं नाही करणार?